भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं सातारकर नागरिकांचं हार्दिक स्वागत. सातारा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणूक म्हणजे मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु त्याचं जे काही वोट काउंटिंग आहे म्हणजे मतमोजणी आहे ती एकवीस तारखेला होणार आहे. आपण प्रत्येक प्रभागामध्ये झालेलं मतदान आणि संभाव्य विजयी उमेदवार तर यांच्याविषयी आणि तिथं घडलेल्या घडामोडींविषयी थोडंसं विश्लेषणात्मक या ठिकाणी आपण बोलतो आहोत. आपण अठरा प्रभाग क्रमांक अठरापर्यंत विश्लेषण दिलेलं आहे. आता आपण आलेलो आहोत ते प्रभाग क्रमांक एकोणीसकडे आलेलो आहोत आणि प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये एकूण जे मतदार आहेत त्याच्यामध्ये महिला मतदार जे आहेत त्या तीन हजार तीनशे एकोणचाळीस आहेत, पुरुष मतदार आहेत ते तीन हजार तीनशे सत्तावीस आहेत आणि एकूण सहा हजार सहाशे सदुसष्ट एवढे मतदार ह्या प्रभागामध्ये आहेत, म प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये. आता झालेल्या मतदानाकडे आपण बघायचं झालं तर एकूण सोळाशे तीस महिलांनी मतदान केलेलं आहे, तर सतराशे छत्तीस पुरुष मतदारांनी मतदान केलेलं आहे. एकूण सहा हजार सहाशे सदुसष्टपैकी तीन हजार तीनशे सहासष्ट मतदा मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि त्याची आकडेवारी जी आहे ते पन्नास पूर्णांक एकोणपन्नास टक्के आहे, म्हणजे पन्नास एकावन्न टक्के साडे साडे पन्नास टक्के एवढंच या ठिकाणी मतदान झालेलं आहे. त्या म मताची टक्केवारी आहे ती बऱ्यापैकी कमीच आहे. आता याच्यामध्ये जे उमेदवार होते त्याच्यामध्ये सुधीर पांढरे हे म्हणून मेणबत्ती हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, तर सुशांत शांताराम महाजन हे कमळ ह्या अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून अधिकृत उमेदवार म्हणून कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. तर अनिकेत विश्वास साळुंखे हे तुतारी वाजवणारा माणूस म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं निवडणूक लढवत आहेत. तर महिलांच्यामध्ये अनिता मंगेश जग जगताप या धनुष्यबाण ह्या शिवसेनेच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर जयश्री सचिन तिरोडकर ह्या पुस्तक ह्या चिन्हावरती अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर हेमलता सागर भोसले ह्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कमळ या चिन्हावरती दोन्ही महाराजांच्या उमेदवार म्हणून अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आता महिलांच्या संदर्भामध्ये विचार करायचा झाला तर सागर भोसले जे आहेत त्यांनीच ह्या प्रभागामध्ये यापूर्वी समाजकार्याचा किंवा सामाजिक कार्याचा एक डोंगर उभा केलेला होता, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला होता. निवडणूक पुढं ढकलली गेली, हे हे चालू झालं, पण तरीसुद्धा त्यांनी त्या प्रभागामध्ये एक स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे. त्यांच्या प पत्नी हेमलता सागर भोसले ह्या या ठिकाणी कमळ या चिन्हावरती उभ्या आहेत. तेव्हा त्यांचा जो काही एक ज्याला आपण म्हणतो ना की एक लढा म्हणूया किंवा संघर्ष म्हणूया, हा सचिन जयश्री सचिन तिरोडकर आणि मंगे अनिता मंगेश जगताप यांच्याशी आहे. याच्यामध्ये तिरोडकर ह्या ज्या आहेत ह्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्वाश्रमीच्या कार्यकर्त्या असणारं असं ते एक तिरोडकरांचं घराणं आहे. पण तरीसुद्धा ज्यावेळेला कमळ चिन्ह येतं त्यावेळेला मात्र निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी चा मतदार हा दुसरीकडे जात नाही. त्या त्याचा जर आपण विचार केला आणि जर पुरुषांमध्ये आपण बघितलं तर तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह घेऊन अनिकेत साळुंके उभे आहेत त्यांच्यामध्ये आणि सुशांत शांताराम महाजन कमळ चिन्ह घेऊन आहेत त्यांच्यामध्ये एक संघर्ष होईल. पण तरीसुद्धा या ठिकाणी हे आपल्याला साधारणपणे असं दिसतंय की एकोणीसशे शहाऐंशी किंवा अठराशे ते एकोणीसशे मतं हे ज्यांच्याकडे असतील तर हा उमेदवार उमेदवार मात्र या ठिकाणी आरामात निवडून येऊ शकतो. आणि मी म्हणतोय प सुरुवातीपासून की कमळ कमळ आणि कमळ अशा पद्धतीनं प्रचार झालेला असल्या कारणामुळं थोडं उन्नीस वीस झालं तरीसुद्धा या प्रभागामध्ये सुद्धा आपल्याला कमळ फुलताना दिसतंय. प्रभाग क्रमांक वीसचा जर विचार करायचा झाला तर प्रभाग क्रमांक वीसमध्ये एकूण जे काही मतदार आहेत त्याच्यामध्ये महिला मतदार ह्या दोन हजार सहाशे सदतीस आहेत, पुरुष मतदार हे दोन हजार सातशे पाच आहेत, एकूण पाच हजार तीनशे बेचाळीस एवढे मतदार या मतदार प्र प्रभागामध्ये आहेत. आणि झालेलं जे मतदान आहे त्याच्यामध्ये सोळाशे तीस महिलांनी मतदान केलं आहे, तर अठराशे ब ब्याऐंशी पुरुषांनी मतदान केलं आहे. एकूण मतदान जे झालेलं आहे ते तीन हजार पाचशे बारा झाले आणि इथं मात्र चांगलं मतदान झालेलं आहे, पासष्ट पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजे आपण साधारणपणे पासष्ट टक्के मतदान होईल असा अंदाज जो व्यक्त केला होता तो ह्या प्रभागामध्ये हा खरा झालेला आहे असं आपल्याला दिसतंय. तर तीन हजार पाचशे बारा एकूण मतदान झालेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या ह्या मतदारसंघाची जी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये महिलांच्यामधून उभं राहिलेल्या आशा किशोर पंडित ह्या बिनविरोध झालेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये कुठलाच उमेदवार नसल्या कारणामुळं त्या बिनविरोध झालेल्या आहेत. एकवीस तारखेला त्यांची अधिकृतपणे एक नगरसेवका सेविका म्हणून निवड झालेली जाहीर होईल. आता पुरुषांच्यामध्ये मात्र या ठिकाणी काटेकी टक्कर आहे, म्हणजे ते प्र अपक्ष म्हणून एअर कंडिशनर या चिन्हावरती प्रशांत मुरार आहेरराव हे उभे आहेत आणि आहेरराव हे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे खंदे समर्थक आहेत. हे अख्ख्या संपूर्णपणे माचीमध्ये आणि त्या सगळ्या परिसरामध्ये सर्वांना माहिती आहे. आणि कमळ या चिन्हावरती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून संतोष दिनकर पवार उभे आहेत. आता हा जो मतदारसंघ किंवा हा जो प्रभाग आहे हा आता जे काही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत अमोल मोहिते, तर त्यांचा तो मतदारसंघ नगरसेवक म्हणून राहिलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर नगराध्यक्षपदासाठी उमेदवार उमेदवार म्हणून तुम्हाला संधी मिळत मिळाली आहे तर मग आपल्या प्रभागामध्ये मात्र आहेरराव यांना तिथं संधी द्या किंवा मिळावी असा एक प्रयत्न हा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला होता. परंतु आहेरराव यांना काही कमळ चिन्हावरती अधिकृतपणे अशी उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे आहेरराव यांनी एक तिथं नाही म्हटलं तरी बंडखोरी केलेली आहे. पण एकूण त्या प्रभागाचा जर कॅनोसा आपण घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला असं साधारणपणे दिसतंय की की आहेरराव यांना एक झुकतं माप तिथं मिळताना आपल्याला दिसतंय. तर त्याच्यामुळं इथं काटेकी टक्कर पण तशी म्हणता येईल, पण तरीसुद्धा आहेरराव यांचा विजय होईल असं साधारणपणे आपल्याला आत्तापर्यंत तिथली जी काही कानोसा घेतल्यानंतर आपल्या लक्षात येणारी गोष्ट आहे की तिथं प्रशांत आहेरराव हे अगदी संघर्ष करून येतील, पण ते विजयी होतील. आता आपण प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये एकवीसच्या संदर्भामध्ये जाणून घेत आहोत. एक प्रभा प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये सुद्धा फार इंटरेस्टिंग अशी लढत आहे. तर मुळामध्ये तिथं महिला मतदार ह्या तीन हजार चारशे नव्याण्णव आहेत आणि पुरुष मतदार आहेत ते तीन हजार दोनशे एक्क्याण्णव आहेत. एकूण सहा हजार सातशे ब्याण्णव तिथं मतदान आहे. आता जे मतदान झालं दोन तारखेला त्याच्यामध्ये महिलांनी म्हणजे एकवीसशे एकवीस महिलांनी मतदान केलेलं आहे, तर एकवीसशे सत्तावन्न पुरुषांनी मतदान केलेलं आहे आणि एकूण चार हजार दोनशे एकोणऐंशी एवढं मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालेलं आहे, ते सुद्धा त्रेसष्ट टक्के झालेलं आहे. आता हे तिथं त्रेसष्ट टक्के मतदान झाले, मोठ्या प्रमाणात फाईट आहे असं किंवा तिथं संघर्ष आहे असं मी का म्हणतो, तर तिथं सागर अशोक पावसे हे उमेदवार आहेत. ते खरं तर udayanrajebhosale यांचे खंदे समर्थक आहेत, त्यांनी तिकीट मिळावं म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले होते, परंतु त्यांच्या विरोधामध्ये कमळ चिन्हावरती जे लढत आहेत ते अशोक राजाराम मोने, जे माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि अभयसिंह महाराजांपासून ते संपूर्णपणे ब नगर विकास आघाडीचे असे धडाडीचे कार्यकर्ते किंवा असे राहिलेले आहेत. आणि अशोक मोने यांची ह्या वेळेला जर विजय झाला तर तो अगदी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव जाईल वगैरे वगैरे असं म्हणलं जाते. पण इथं मात्र एकास एक टक्कर असल्यामुळं आणि मतदानाची टक्केवारी जास्त झालेली असल्याकारणामुळं, त्रेसष्ट टक्के झाली असल्याकारणामुळं इथला अंदाज देणं थोडंसं अवघड आहे. पण तरीसुद्धा आपण ज्या वेळेला मतदारसंघाचा कानोसा घेतला त्यावेळेला साधारणपणे लोकांचं असं एक मत पडलं की अशोक राजाराम मोने यांनी अनेक वर्ष ह्या प्रभागाचं म्हणा किंवा त्या परिसराचं एक नेतृत्व केलेलं आहे, तेव्हा आता नवीन माणसाला संधी द्यावी असा एक साधारणपणे सूर तिथं ऐकायला मिळाला. पण अर्थातच अशोक मोने हे पुराणे खिलाडी आहेत, त्यामुळं काय नेमकं परिणाम तिथं होईल तेव्हा ही काटेकी टक्कर आहे ही सांगता येत नाही आपल्याला. आणि स्त्रियांच्यामध्ये मात्र नेहा ओंकार खैर म्हणजे माईक हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून लढवत आहेत, तर नीलम लक्ष्मीकांत तरडे ह्या फलंदाज हे चिन्ह घेऊन अपक्ष लढवत आहेत आणि सुजाता सागर राजे महाडिक ह्या कमळ या चिन्हावरती तिथं निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं आपल्याला माहिती आहे की त्यांनी नगराध्यक्षपदाचा पण त्यांना अनुभव आहे, अनेक वर्ष नगरसेवक पदाचा अनुभव आहे आणि udayanrajebhosale यांच्या त्या संधी अगदी खंद्या समर्थक राहिलेले आहेत. तर त्याच्यामुळं ह्या प्रभागामध्ये महिलांच्यामध्ये मात्र अपक्ष विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी एक लढत असल्याकारणामुळं या ठिकाणी मात्र सुजाता सागर राजे महाडिक यांचा विजय मात्र निश्चितपणे आपल्याला म्हणता येईल की त्या निश्चित विजयी होतील. परंतु सागर पावसे आणि अशोक मोने यांच्यामध्ये मात्र काटेकी टक्कर आहे. काय नेमकं होईल याचा अंदाज नाही, पण तरीसुद्धा कानोसा घेतला तर पावसे यांचं थोडंसं पारडं जड आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता आपण प्रभाग क्रमांक बावीसमध्ये बावीसकडं आलो आहोत. त्या प्रभाग क्रमांक बावीसमध्ये एकूणच जर आपण पाहिलं तर महिलांच्यामध्ये चौरंगी लढत आहे तर पुरुषांच्यामध्ये पंचरंगी लढत आहे. ह्या मतदार या प्रभागामध्ये एकूण तीन हजार एकशे एकोणचाळीस महिला आहेत मतदार, तर तीन हजार एकशे बेचाळीस पुरुष मतदार आहेत. सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी असं ह्या एकूण मतदार इथं आहेत. आणि जे आत्ता मतदान झालं दोन तारखेला त्याच्यामध्ये सोळाशे सदतीस महिलांनी मतदान केलं आहे तर सतराशे पंच्याऐंशी हे पुरुषांनी मतदान केलेलं आहे. एकूण मतदार मतदान जे झालं आहे ते तीन हजार चारशे पंचवीस मतदान झालं आहे. याच्यामध्ये प महिलांच्यामध्ये पल्लवी चंदन घोडके ह्या अपक्ष म्हणून कपाट चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. तर चंदन घोडके हे शिवेंद्रराजे भोसले यांचे अगदी खंदे समर्थक किंवा त्यांचे कार्यकर्ते म्हणून ह्या प्रभागामध्ये त्यांची ओळख आहे, परंतु त्यांच्या पत्नीला तिकीट मात्र काही मिळालेलं नाही आहे. त्यानंतर गुलनार समीर बागवान ह्या बॅट ह्या चिन्हावरती अपक्ष निवडणूक लढवत आहेत. तर प्राची प्रवीण शहाणे हे ह्या भारतीय जनता पार्टीच्या गेल्या वेळेलाही नगरसेविका होत्या, यावर्षी त्यांनाच तिकीट मिळालेलं आहे आणि त्यांचं चिन्ह अर्थातच कमळ आहे. त्याबरोबरीनं गीता निलेश शिंदे ह्या धनुष्यबाण ह्या शिवसेनेच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे दोन अपक्ष आणि दोन पक्ष अशी एक महिलांच्यामध्ये इथं लढत आहे. आणि पुरुषांमध्ये मी म्हटलं तसं की पंचरंगी लढत आहे. त्याच्यामध्ये गौरव शिवानंद इमडे हे बादली हे चिन्ह घेऊन अपक्ष लढवत आहेत. संतोष शिवाजी इंदलकर हे छत्री चिन्ह घेऊन अपक्ष लढवत आहेत. धनंजय बाजीराव जांभळे हे कमळ चिन्ह घेऊन तिथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, परंतु ते त्या प्रभागामधले नाही आहेत, ते बाहेरनं आलेले आहेत असं त्यांच्या त्यांच्या संदर्भामध्ये प्रचार त्या ठिकाणी झाला. त्यानंतर प्रतीक जयवंत भद्रे हे किटली या चिन्हावरती अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. ते ज्याला आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणावं किंवा डिजिटल मीडियाचे पत्रकार राहिलेले आहेत आणि गेली बारा वर्ष ते त्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, पदाधिकारी म्हणून सुद्धा ते काम करत आहेत. त्याबरोबर बाळासाहेब पुंडलिक शिंदे हे धनुष्यबाण शिवसेना ह्या चिन्हावरती अधिकृत उमेदवार म्हणून इथं निवडणूक लढवत आहेत. आता इथली जी फाईट आहे, पुरुषांमधली जी फाईट आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की इंदलकर यांनी पण एक आव्हान उभं केलं आहे, प्रतीक भद्रे यांनी पण एक आव्हान उभं केलं आहे आणि बाळासाहेब शिंदे यांनी पण एक आव्हान उभं केलं आहे धनंजय जांभळे यांच्या यांच्यासमोर. आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असल्याकारणामुळं आणि कमळ हे चिन्ह असल्याकारणामुळं या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो काही मतदार आहे तो तो साधारणपणे पक्ष सोडून दुसरीकडे जात नाही. पण तरीसुद्धा पुरुषांच्यामध्ये मात्र इथं फाईट आहे आणि पक्ष म्हणून ज्याला आपण बेनिफिट द्यायचा म्हणलं तर तो आपण धनंजय बाजीराव जांभळे यांना देऊ शकतो. परंतु इंग बाळासाहेब शिंदे, प्रतीक भद्रे आणि संतोष इं इंदलकर यांनी मात्र निश्चितपणानं एक मोठं आव्हान हे जांभळे यांच्यासमोर उभं केलेलं आहे. आणि महिलांच्यामध्ये पल्लवी चंदन घोडके आणि प्राची प्रवीण शहाणे यांच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष होताना आपल्याला दिसेल. परंतु जर कमळ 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 असं जर चित्र झालं तर तो संघर्ष राहणार नाही आणि मग इथं कमळ फुललेलं आपल्याला दिसेल. पण तरीसुद्धा इथं एक बेनिफिट ऑफ डाऊट म्हणून पुरुषांच्यामध्ये आणि स्त्रियांच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही वेगळं झालं तर आश्चर्य वाटायला नको, पण तो डाऊट आहे, नेमकेपणात आपण सांगू शकत नाही. प्रभाग क्रमांक तेवीसकडे आपण वळतोय. प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये एकूण महिला मतदार आहेत त्या दोन हजार एकशे शहात्तर आहेत आणि पुरुष मतदार आहेत ते दोन हजार एकशे एक्केचाळीस आहेत. एकूण चार हजार तीनशे सतरा मतदार आहेत. त्यापैकी चौदाशे पाच महिलांनी मतदान केलेलं आहे तर चौदाशे त्र्याऐंशी पुरुषांनी मतदान केलं आहे. एकूण मतदान जे झालेले आहे ते दोन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, सहासष्ट पूर्णांक नव्वद टक्के. म्हणजे आपण जे आपल्या आधीच्या विश्लेषणामध्ये म्हटलं होतं की पासष्ट ते सदुसष्ट टक्के मतदान होऊ शकतं, त्याच्यामध्ये ह्या प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये मात्र सहासष्ट पॉईंट नव्वद म्हणजे जवळजवळ सदुसष्ट टक्के मतदान झाले. हे खूप मोठं मतदान आहे. तर त्याच्यामुळं इथला जो काही संघर्ष आहे तो पण इंटरेस्टिंग असणार आहे. तर याच्यामध्ये जे काही पुरुषांच्यामध्ये आहे ते काळे जयराम भगवान चालण्याची काठी घेऊन अपक्ष आहेत. त्यानंतर सादिक आमिर बागवान हे हात चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यानंतर संजय शशिकांत माने हे हार्मोनियम घेऊन अपक्ष उभे आहेत. तर अशोक बाबुराव शेडगे हे अधिकृत भारतीय जनता पार्टीचे दोन्ही भारताचे उमेदवार म्हणून कमळ चिन्हावरती या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आणि स्त्रियांमध्ये या ठिकाणी जाधव अश्विनी राहुल ह्या मशाल ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आहेत. मुक्ता वसंत लेवे लेवे या भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाकडून आपली निवडणूक लढवत आहेत. तर वेदवती संजय लेवे ह्या एअर कंडिशनर हे एक चिन्ह घेऊन लढवत आहेत. आता ह्याच्यामध्ये वसंत लेवे जे आहेत, अण्णा लेवे म्हणून त्यांची त्या परिसरात ओळख आहे, तर त्यांचं जे काम आहे नगरसेवक म्हणून किंवा मुक्ता लेवे पण ह्यापूर्वी नगरसेविका म्हणून राहिलेले आहेत, तर त्याच्यामुळे त्या भागामध्ये संपूर्णपणे त्यांच्या कामाचा एक दबदबा नक्कीच आहे. हा एक भाग झाला. आणि त्याबरोबर अशोक बाबूराव शेडगे हे पण श्री श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे खंदे समर्थक मानले जातात आणि त्यांना यावर यावेळेला तिकीट मिळाले. यापूर्वीसुद्धा त्यांनी त्या प्रभागामध्ये किंवा नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं अनुभवाच्या पातळीवरती आणि पक्ष म्हणून जर विचार केला तर प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये सुद्धा अशोक बाबुराव शेडगे यांना जरी जयराम काळे म्हणा किंवा सादिक बागवान किंवा संजय माने यांचं आव्हान असलं तरीसुद्धा त्यांचा विजय होईल असा एक साधारणपणे आपल्याला अंदाज आहे. आणि महिलांच्यामध्ये अश्विनी जाधव, मुक्ता लेवे आणि वेदवती लेवे या तिघींमध्ये जी काही एक जो संघर्ष आहे तर त्याच्यामध्ये मुक्ता वसंत लेवे ह्या विजयी होतील. त्यामुळं प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये हे कमळच फुलेल असं एक साधारणपणे आपल्याला आत्ता प्राथमिकपणे अंदाज म्हणून सांगता येईल. आता प्रभाग क्रमांक चोवीसकडे आपण वळतो आहोत. त्याच्यामध्ये मात्र स्त्रि स्त्रियांच्यामध्ये सुद्धा सरळ फाईट आहे, म्हणजे एका दुरंगी लढत आहे, एकास एक, पण पुरुषांच्यामध्ये मात्र चौरंगी लढत आहे. आता ह्या मतदारसंघाचं जे एकूण महिला मतदार आहेत त्या तीन हजार चारशे बासष्ट, पुरुष मतदार तीन हजार दोनशे छप्पन्न, एकूण मतदार सहा हजार सातशे एकवीस. झालेलं जे मतदान आहे त्याच्यामध्ये महिलांचं झाले ते दोन हजार चौऱ्याऐंशी, तर पुरुषांचं झालेलं आहे ते दोन हजार एकोणनव्वद, एकूण चार हजार चौऱ्याहत्तर एवढं मतदान झालं आहे. आणि इथं पण मतदानाची टक्केवारी ही चांगली आहे, बासष्ट पूर्णांक दहा टक्के एवढं मतदान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ॲडव्होकेट शुभांगी काटवटे या कमळ चिन्हावर अधिकृतपणे कमळ चिन्हावरती उभ्या आहेत आणि त्यांच्यासमोर विजय कल्पना विजय चौगुले यांनी एअर कंडिशनर ह्या ह्या चिन्हावरती आव्हान उभं केलेलं आहे. तर महेश शामराव गोळे हे मशाल घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आहेत. त्यानंतर रवींद्र निवृत्ती ढोणे हे अधिकृतपणे महाराजांनी दोन्ही महाराजांचे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांना नगरसेवक पदाचा त्या भागामधला मोठा अनुभव आहे. आणि त्याबरोबर राहुल लक्ष्मण नलावडे हे अपक्ष म्हणून आपले एक नशीब आजमावत आहेत. तर जितेंद्र बाळकृष्ण बडेकर हे तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ते याच्या वतीनं तिथं ते निवडणूक लढवत आहेत. म्हणजे तीन पक्ष या ठिकाणी आहेत आणि एक अपक्ष आहे. आता मुद्दा असा आहे की रवींद्र ढोणे यांचा जर विचार केला तर रवींद्र ढोणेंचं अनेक वर्षाचं काम आणि तिथं त्यांचा असणारा दबदबा, तर त्याच्यामुळं हे सगळं आव्हान ते पेलतील. पण त्यांच्यासमोर नलावडेंनी पण एक आव्हान उभं केलेलं आहे आणि जितेंद्र बडेकर यांनी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह असल्या कारणामुळं सुद्धा एक आव्हान असू शकतं. पण तरीसुद्धा रवींद्र ढोणे यांचा विजय हा तिथं निश्चितपणानं होईल असं एक आपल्याला आत्ता जो कानोसा घेतल्यानंतर आपल्याला जे काही लक्षात येतं आहे ते तसं आहे. तर महिलांच्यामध्ये मात्र काटवटे शुभांगी त्या ॲडव्होकेट आहेत, त्यांच्यामध्ये आणि कल्पना विजय चौ चौगुले यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल असं वाटतंय. त्याचं कारण असं आहे की एकूणच त्या प्रभागामध्ये काटवटेंना तिकीट का दिलं असे प्रश्नसुद्धा एक काही लोकांनी विचारलेले होते किंवा त्यांचा आणि त्या प्रभागाचा फा थेट फारसा असा संपर्क नाही वगैरे वगैरे वगैरे. पण पुन्हा मुद्दा तोच येतो की कमळ कमळ आणि कमळ असं झालं तर मग या ठिकाणी विजय कल्पना कल्पना विजय चौगुले आहेत, त्यांनी किती मोठं आव्हान उभं केलं असलं तरीसुद्धा एक प्रभाग आणि एक एकत्र एक पक्ष म्हणून काटवटे यांना त्याचा एक फायदा होऊ शकतो आणि इथं दोन्हीकडे कमळ फुलू शकतं किंवा एक एक असंही होऊ शकतं. आता आपला शेवटचा प्रभाग म्हणजे आपल्याला माहिती आहे की एकूण पंचवीस प्रभाग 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 आहेत, पंचवीस प्रभाग आहेत आणि पंचवीस प्रभाग प्रभागामधून एक स्त्री आणि एक पुरुष असे मत हे जे उमेदवार होते, तर त्याच्यामध्ये आता हा पंचवीसावा जो प्र प्रभाग आहे आणि एकूण सगळे मिळून पन्नास नगरसेवक निवडून जाणार आहेत. तर ह्या पंचवीसाव्या प्रभागामध्ये पुरुषांच्यामध्ये सूर्यकांत उर्फ राजू दगडू गोरे म्हणजे राजू गोरे म्हणून जे फेमस आहेत, तर ते कमळ ह्या चिन्हावरती भारतीय जनता पार्टीचे दोन्ही महाराजांचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत. तर प्रकाश जयसिंग साळुंखे हे ट्रॅक्टर हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून उभे आहेत. आता गोरे यांचा जो काही अनुभव लक्षात घेता किंवा नगरसेवक म्हणून किंवा त्यांच्या घरामध्ये असणारी परंपरा लक्षात घेता किंवा त्यांचं सातत्यानं महिलांच्या विषयी असेल किंवा प्रभागामध्ये जे काम आहे, सामाजिक काम आहे, म्हणजे प सौ गोरे आणि श्री गोरे ह्या दोघांचं मिळून त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे. त्यामुळं त्यांचा ब राजू गोरे यांचा जो म्हणजे त्यांच्यासमोर खरं मोठं आव्हान नाही आहे, पण निवडणूक आहे शेवटी, संघर्ष हा करावा लागतो. पण तर तिथं राजू गोरे यांचा जो विजय आहे तो आपण खात्रीशीररित्या होईल असं एक आपण आता म्हणू शकतो. महिलांच्यामध्ये मात्र या ठिकाणी सात महिला उभ्या आहेत, सात म्हणजे सप्तरंगी अशी तिथं लढत आहे. त्याच्यामध्ये प्रतिभा गोगावले हे कपाट चिन्ह घेऊन अपक्ष उभे आहेत, तेजश्री गोळे ह्या बॅट चिन्ह घेऊन अपक्ष उभे आहेत. त्यानंतर शुभांगी निकम हे तुतारी वाजवणारा माणूस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष त्याच्या वतीनं उभे आहेत. त्यानंतर सिद्धी रवींद्र पवार ह्या अधिकृत भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्या माजी नगरसेविका आहेत, नगरसेविका म्हणून त्यांना अनुभव निश्चितपणानं आहे. सुरैया जब्बार बागवान ह्या एअर कंडिशनर या चिन्हावरती अपक्ष उभे आहेत. तर कल्पना रवींद्र भणगे मशाल ह्या चिन्हावरती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या वतीनं उभे आहेत. तर समीना इस्माईल सय्यद ह्या छताचा पंखा या चिन्हावरती अपक्ष निवडणूक लढवत आहेत. आता याच्यामध्ये जर कल्पना रवींद्र भणगे आणि सिद्धी पवार यांच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष होईल. आणि तिसरं आपण नाव घेऊ शकतो ते म्हणजे शोभा शुभांगी निकम, तर यांच्यात एक मोठा असा एक सामना होईल असं एक साधारणपणे चित्र तिथं आहे. कारण सिद्धी रवींद्र पवार ह्या जरी माजी नगरसेविका असल्या तरीसुद्धा त्यांना तिकीट मिळू नये किंवा त्यांना तिकीट देऊ नये म्हणून अनेक लोकांनी प्रयत्न केलेले होते, पण त्यांना तिकीट मिळालेलं आहे. त्यांनी जे काही आत्तापर्यंत पक्षासाठी म्हणून निष्ठेनं काम केलेलं आहे त्याचं एक फलित म्हणून त्यांना तिकीट मिळालेलं आहे. पण त्यांना वैयक्तिक म्हणजे गोरेंना फारसा विरोध नाही आहे, परंतु सिद्धी पवार यांना थोडा जो थोडाफार विरोध आहे. पण मी म्हणलं त्याप्रमाणे कमळ कमळ आणि कमळ, तर निश्चितपणानं जर मतदार काही असं हे एक वेगळं मत ते एक वे वेगळं मत असं करतीलच असं नाही. तर त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा संघर्ष महिलांच्या संदर्भामध्ये असला तरीसुद्धा पुन्हा आपल्याला तिथं एक एक किंवा कमळ, दोन्ही कमळ फुलतील असं एक साधारणपणे आपल्याला इथं दिसतंय. तर आता आपण एकूणच एक प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक पंचवीस या सर्वांचा एक आढावा आपण घेतला आणि आपला एक अंदाज आपण व्यक्त केलेला आहे की बाबा तिथं काय नेमकेपणानं होऊ शकतं, काय संघर्ष होऊ शकतो, कोण निवडून येऊ शकतं, कोण निवडून येऊ शकत नाही, कोण कुठं काटेकी टक्कर आहे. तर असं हे जे काही एक जे आपल्याला दिसलेलं चित्र आहे, अर्थातच निश्चितपणानं की आम्ही म्हणू ते अंतिम असणार नाही, कारण आपण काय आम्ही काही भविष्यवेत्ते नाही आहोत. पण जो काही आपला अभ्यास आहे आणि तिथं जो काही कानोसा घेतल्यानंतर एक्झिट पोलच्या संदर्भामध्ये काही निकष लावून आपण त्याच्याकडे पाहिल्यानंतर जे काही वाटतंय तर तो आपण हा सगळा अंदाज आणि तिथं नेमकं यश अपयश कोणाला मिळेल, कोणाला मिळणार नाही, कोणाला काटेकी टक्कर संघर्ष करावा लागेल, तर हे आपण दिलेलं आहे. तेव्हा मला असं वाटतं की पुढच्या भागामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि एकूणच जर संपूर्ण शहराचा आढावा घेतल्यानंतर कुठल्या पक्षाचे किती किंवा अपक्ष किती निवडून येतील त्याचा एक अंतिम असा एक्झिट पोल आपण हा पुढच्या भागामध्ये देणार आहोत. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.